Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठ.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विटा मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. शेतकऱ्यांसाठी समर्पित असणाऱ्या रन फॉर फार्मर या संकल्पनेसाठी महिलांसह हजारो अबालवृद्ध रस्त्यावर उतरलेत. युवा नेते सुहास भैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या या अभिनव उपक्रमास तरुणांनी जबरदस्त प्रतिसाद दिलाय. सकाळी साडेसहा वाजता सुरू झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेमुळे विटा शहर अक्षरशः बहरून गेलंय. विरोधकांना सकाळ सकाळी धडकी भरवून सुहास भैयांनी पुन्हा एकदा राजकीय वातावरण टाईट केलंय. तर या मॅरेथॉन स्पर्धेचा मनमुराद आनंद घेऊन हजारो तरुण तरुणींनी फुल धमाल केली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून आमदार बाबर समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. या जोरदार शक्ती प्रदर्शनानंतर सुहास भैयांनीच दोन हजार चोवीसची मॅरेथॉन जिंकल्याची परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे विट्यात जोरदार शक्ती प्रदर्शन करत बाबर गटाने विरोधकांना खुलं आव्हान दिल्याचे पाहायला मिळतंय.
मुट्ठी में कुछ सपने लेकर, भर कर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाएं, कुछ कर जाएं। सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे। सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे। अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे।
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया। फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया। है ना ना है ना ना हे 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 हे। देखो जिधर भी इन राहों में, रंग पिघलते हैं निगाहों में। ठंडी हवा है ठंडी छाँव है, दूर वो जाने किसका गांव है। बादल ये कैसा छाया, दिल ये कहाँ ले आया, सपना ये क्या दिखलाया है मुझको।
हर सपना सच लगे जो प्रेम अगन जले, जो राह तू चले अपने मन की। हर पल की सीप से मोती ही तू चुने, जो तू सदा सुने अपने मन की.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही,
कितनी हसीन है ये दुनिया।
फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया।
मन अपने को कुछ ऐसे हल्का पाए, जैसे कंधों पे रखा बोझ हट जाए, जैसे भोला सा बचपन फिर से आए, जैसे बरसों में कोई गंगा नहाए,
जैसे बरसों में कोई गंगा नहाए।
धुल सा गया है ये मन, खुल सा गया हर बंधन, जीवन अब लगता है पावन मुझको।
जीवन में प्रीत है, होठों पे गीत है, बस ये ही जीत है। सुन ले राही, तू जिस दिशा भी जा, तू प्यार ही लुटा, तू दीप ही जला। सुन ले राही,
यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कौन ये मुझको पुकारे। नदियां पहाड़ झील और झरने, जंगल और वादी, इनमें है किसके इशारे। यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कितनी हसीन है ये दुनिया। भूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया। ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे।
सनी सा ग ग ग ग म म म म रे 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 सनी सा
सनी सा सा सनी सा सा
सनी सा ग ग ग सा ग ग ग सा म म म सा प प प।
सनी सा सा सनी सा सा
यूं ही चला चल
सनी सा सा सनी सा सा।
कितनी हसीन ये दुनिया।
व्यासपीठावरची सगळी लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांनी खूप कष्ट केले. खास करून ओम आणि भूषण या दोघांनी खूप मोठं त्या ठिकाणी काम केलं. एकही गोष्ट मला बघावी लागली नाही, अतिशय नियोजनबद्ध. मला असं वाटत होतं की रिस्पॉन्स मिळणार नाही, पण मी तुमच्या सर्व स्पर्धकांचा आभार मानतो की पहिलंच वर्ष असून सुद्धा तुम्ही आम्हाला या ठिकाणी खूप मोठं रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला. मला कौतुक काही मुलांचं करायचं आहे. रात्री साडे अकरा वाजता पी I साहेब आम्ही या ठिकाणी काम करत होतो. काही मुलं त्या मंडपामध्ये येऊन झोपली होती. काल रात्रीच ती मुलं आली होती, स्पर्धक होते आणि आम्हालाच वाईट वाटलं. आम्ही शाळेचा रूमचा यांना उडून दिला आणि आज झोपा म्हणून सांगितलं. म्हणजे इतकं वाहून घेतलेली मुलं सुद्धा या मॅरेथॉनमध्ये असतात. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच अभिवचन देतो की ही मॅरेथॉन आता इथून पुढं दरवर्षी होणार. पुढच्या वर्षी एकवीस किलोमीटरची पण ठेवायची आणि आणखीन चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. तुमच्या सर्वांचं, या सहभागी स्पर्धकांचं मनापासून आभार. सर्व कष्ट करणाऱ्या सगळ्या संयोजन समितीचं मनापासून आभार मानून मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या कुटुंबाच्या वतीनं आभार मानतो.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया. भूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्टमध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक bucket free, Sargam detergent powder सोबत एक bucket free, sparks all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनरवरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक बेधडक.